नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, चला मित्रांनो, आज आपल्याकडे धना, आपण धन्या लावलेला होतो. पाहू शकता तुम्ही, धना आपण काढून आणलेला आहे आणि आपण आता खाटीच्या साहाय्याने धना काढतोय. मित्रांनो, शेतकरी जुगाड आहे. शेतकऱ्यांसाठी कमी खर्चामध्ये एक खाट घ्यायची मित्रांनो, खाट घ्यायची आहे आणि खाटीखाली आपल्याला कलतान असेल कलतान टाकून घ्यायचं आहे किंवा चवळ असेल चवळ टाकणं आहे किंवा आपल्याकडे जे साहित्य असेल ते खाटीच्या खाली टाकून घ्यायचं आहे आणि वरून हाताच्या साहाय्याने चोळायचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपला जो धना असेल की तो व्यवस्थितरित्या असा कलतानावर पडेल किंवा चवळा असेल. मित्रांनो, कसा वाटला मित्रांनो शेतकरी जुगाड?
आपल्याला एक खाट घ्यायची आहे आणि खाटीच्या साहाय्याने आपण धना चोळू शकतो. त्यासाठी आपल्याला एक कलतान लागेल आणि कलतान खाटीच्या खाली टाकायचं आहे.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा धना आहे, धना कोथमीरचा धना आणि खाट आहे, जुगाड आहे मित्रांनो, शेतकरी जुगाड. तर तुम्ही पाहू शकता अशा जुगाडच्या साहाय्याने धना आपण हे करतोय. पाहू शकता तुम्ही, धना खाली पडतोय मित्रांनो. इकडे घे. हे पहा, तुम्ही पाहू शकता की हा धना आहे ना, असा चोळला की खाटीच्या साहाय्याने आपण धना काढतोय मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, शेतकरी जुगाड आहे, शेतकरी जुगाड आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, अशा रीते तुम्ही धना काढू शकता मित्रांनो.
धना कापल्यानंतर सावलीत ठेवायचा आहे मित्रांनो, जेणेकरून उन्हात जर वायू घातला तर आपण चोळताना काड्या पडू शकतात. त्याकरता कापल्यानंतर सावलीतच ठेवा. सावलीत ठेवल्यानंतर हाताने चोळल्यानंतर काड्या पडू शकत नाही. धना कापल्यानंतर घ्यावयाची काळजी, सावलीतच ठेवायचा, उन्हात ठेवायचा नाही. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, असा चोळताना धना खाली पडतोय, तुम्ही पाहू शकता लाईव्ह.
काढून आणलेला आहे आणि आपण आता खाटीच्या साहाय्याने धना काढतोय मित्रांनो. शेतकरी जुगाड आहे. शेतकऱ्यांसाठी कमी खर्चामध्ये एक खाट घ्यायची मित्रांनो, खाट घ्यायची आहे आणि खाटीखाली आपल्याला कलतान असेल कलतान टाकून घ्यायचं आहे किंवा चवळ असेल चवळ टाकणं आहे किंवा आपल्याकडे जे साहित्य असेल ते खाटीच्या खाली टाकून घ्यायचं आहे आणि वरून हाताच्या साहाय्याने चोळायचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपला जो धना असेल की तो व्यवस्थितरित्या असा कलतानावर पडेल किंवा चवळा असेल तर चवणावर पडेल. मित्रांनो, कसा वाटला मित्रांनो शेतकरी जुगाड? व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.